27 एप्रिल 2025, दैवी दयेचा रविवार. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्या दिवशी म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी जेथे शिष्य होते तेथील दारे यहुद्यांच्या भीतीमुळे बंद असता येशू आला आणि मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हास शांती असो. असे बोलून त्याने आपले हात व कूस त्यांना दाखवली. तेव्हा प्रभूला पाहून शिष्याला आनंद झाला. येशू पुन्हा त्यांना म्हणाला, तुम्हास शांती असो. जसे पित्याने मला पाठवले आहे तसे मीही तुम्हाला पाठवतो. असे बोलून त्याने त्यांच्यावर फुंकर घातली आणि त्यांना म्हटले, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. ज्या कोणाच्या पापाची तुम्ही क्षमा करता त्याची क्षमा झाली आहे आणि ज्या कोणाला तुम्ही तशीच ठेवता ती तशीच ठेवली आहे. येशू आला तेव्हा 12तील एक म्हणजे दिदुम म्हटलेला थोमा हा त्यांच्याबरोबर नव्हता. म्हणून दुसऱ्या शिष्यांनी त्यांना सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले. पण त्याने म्हटले, त्याच्या हातात खिळ्याचे वण पाहिल्या वाचून, खिळे होते त्या जागी आपले बोट घातल्या वाचून आणि त्याच्या कुशीत आपला हात घातल्या वाचून मी विश्वास धरणारच नाही. मग 8 दिवसानंतर त्याचे शिष्य पुन्हा एकदा आत असता त्यांच्याबरोबर थोमा होता. तेव्हा दारे बंद असताना येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हास शांती असो. नंतर त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे कर आणि माझे हात पहा व आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल आणि विश्वासहीन असू नकोस तर विश्वास ठेवणारा ऐस. थोमाने त्याला म्हटले, माझ्या प्रभू, माझ्या देवा. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले म्हणून विश्वास ठेवला आहेस. पाहिल्यापासून विश्वास ठेवणारे ते धन्य. या पुस्तकात लिहिलेली नाहीत अशी दुसरी पुष्कळ चिन्हे येशूने आपल्या शिष्यांदेखत केली. येशू हा देवाचा पुत्र ख्रिस्त आहे असा तुम्ही विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून तुम्हाला त्याच्या नावाने जीवन प्राप्त व्हावे म्हणून ही लिहिलेली आहेत. चिंतन. आज आपण ईस्टर ऑक्टेवमधील शेवटचा दिवस साजरा करीत आहोत आणि प्रभू येशूने संत फॉस्टिनाला दिलेल्या आज्ञेप्रमाणे आजचा रविवार दैवी दयेचा रविवार म्हणून साजरा केला जात आहे. आजचा दिवस किती कृपेने भरलेला दिवस आहे, कारण आजच्या दैवी दयेच्या दिवशी परमेश्वराच्या करुणामय दयेचे विपुल भांडार मानवजातीसाठी पूर्णपणे खुले केले जाते. परमेश्वर आपल्यावर आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त दया करतो. आजचा दिवस दर्शवितो की परमेश्वराच्या दयेला सीमा नाही. प्रभू येशू ख्रिस्ताचे दुःख सहन, मरण आणि पुनरुत्थान यामुळे परमेश्वराची दया आपणास विपुल प्रमाणात उपलब्ध झाली आहे.
प्रभू येशूच्या दैवी हृदयातून वाहणाऱ्या त्याच्या दैवी दयेचे रक्त आणि पाण्याचा झरा अखंडितपणे वाहत आहे आणि परमेश्वर आपण प्रत्येकाला या दैवी दयेच्या झऱ्यातून पिण्यासाठी बोलवत आहे. प्रभू येशू संत फॉस्टिनाद्वारे आपणास सांगतो की आजच्या सणाच्या दिवशी त्याच्या कोमल कृपेचा दरवाजा उघडा असतो आणि त्याच्याकडे येणाऱ्या प्रत्येकावर तो कृपेचा संपूर्ण सागर ओततो. प्रभू येशू सांगतो की कोणत्याही व्यक्तीला माझ्याजवळ येण्यास घाबरू नये. जर त्याची पापे खूप असली तरी माझी दया इतकी मोठी आहे की ते कोणतेही मन, मग ते माणसाचे असो वा देवदूताचे, ते अनंत काळापर्यंत त्याचे आकलन करू शकणार नाही. प्रभू येशूचे पुनरुत्थान हे परमेश्वराची आपल्यावर झालेल्या दयेची गॅरंटी आहे.